लागणार नाही. उत्तम दादा आणि भाऊसाहेब पडळकर कुस्तीला पंच म्हणून शिवराजच्या आणि शेंडी कुमारच्या. फोटोग्राफर फिरत राहा कॉमेंट्री बॉक्सच्या समोर. थोडस कुस्ती महाराष्ट्रातला लाडका पैलवान, राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक बलाढ्य पैलवान, विनयशील पैलवान अशी ख्याती आहे.
2 मिनिटात संपेल.
बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं एक अव्वल दर्जाचं मैदान, सन्माननीय बारामती तालुक्याचं भविष्य सन्माननीय युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान दुपारी 1ला सुरू झालेलं. हे अंतिम टप्प्यात मल्लयुद्ध आलेलं आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. चौदंडी सुरू झालेली आहे. हो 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 हो, सलामीला समोरून दस्ती वडून पट काढलेला आहे शिवराज राक्षेनं महाटाच्या. करा की टाळ्या. शबाश. आणि कब्जा घेतलेला शिवराज पैलवान.
अरे बापरे.
शबाश. भीम काय ताकदीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि अक्षय मूडवरती आलेला शिवराज.
मध्ये येणार पंच मध्ये.
शबाश.
पंच पंच साईडला आहे ना प्लीज.
वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज येईल इतकी स्तब्धता आणि लांबवलेला आहे शिवराज राक्षे पैलवान. काहीतरी करण्याचा मनसुबा आहे. जनसागराचा महासागर ओ एक.